नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण मस्त अशी ही पापडी शेंगची सुकी भाजी कशी करायची ते पाहणार आहोत. तर ही एक वेगळा मसाला करून आपण ही भाजी तयार करणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर ही अशा पद्धतीची पापडीची शेंग बाजारात मिळते, मस्त लागते ह्याची भाजी. आता ही निवडून घ्यायची, याचा मागचा आणि पुढचा देठ काढून याचे दोन तुकडे करून घ्यायचे. तर इथे मी अशा पद्धतीने ही भाजी निवडून घेतली आहे. आता आपण ही भाजी उकडायला ठेवूयात. तर त्यासाठी पातेल्यामध्ये एक ते दीड तांबे आपल्याला पाणी टाकायचं, त्यात पाव चमचा मीठ टाकायचं आहे. आता हे मीठ मिक्स करून झालं की त्यामध्ये ही निवडलेली पापडी आपल्याला यात टाकून घ्यायची आहे. आता ही पापडी टाकून झाली की ही उकळी येऊन द्यायची. तर इथे उकळी आली आहे. आता यावर झाकण ठेवून आपल्याला सात ते आठ मिनिटं ही भाजी शिजवून घ्यायची.
तोपर्यंत आपण यासाठी लागणारा मसाला तयार करून घेऊयात. तर हा मसाला तयार करण्यासाठी इथे मी दोन चमचे बडीशेप, दोन चमचे धने आणि एक चमचे जिरे घेतले.
आता हे तिन्ही जिन्नस एक मिनिटभर मध्यम आचेवर भाजून घ्यायचे आणि मी तर इथे सर्व जिन्नस भाजून थंड करून झालेत. आता मिक्सरच्या भांड्यात हे रवाळ असे दळून घ्यायचे. तर इथे दहा ते बारा मिनटं झाले आहे आणि इथे भाजी शिजली का आपण ते चेक करूयात. तर चमच्याच्या साहाय्याने ही भाजी आपण एका ताटात काढून घेऊयात आणि आता ही थोडीशी दाबून चेक करूयात. तर इथे दबली जाते. आता यातली बीसुद्धा शिजली का ते चेक करूया. तर इथे तुम्ही पाहू शकता बी पण छान अशी शिजलेली आहे. आता आपल्याला ही पाण्यातून काढून घ्यायची. तर अशा पद्धतीने एका प्लेटमध्ये ही मी सर्व भाजी काढून घेतली. आता ही सर्व भाजी काढून झाली आहे. आता कढई गरम करायला ठेवून त्यामध्ये एक ते दोन चमचे तेल टाकायचे. तेल गरम झालं की एक चमचा मोहरी टाकायची आणि मोहरी छान अशी तडतडून द्यायची. मोहरी छान तडतडली की आपण जी भाजी वाफून घेतली ती यामध्ये टाकायची. आता यामध्ये मसाले टाकून घ्यायचे. तर इथे मी दोन चमचे बेडगी मिरची पावडर, एक चमचा किचन किंग मसाला, एक चमचा सांबार मसाला, पाव चमचा हळद आणि पाव चमचा हिंग घेतलेला आहे. आता यातच आपण जो मसाला तयार करून घेतला होता तो यामध्ये एक ते दीड चमचा टाकून घ्यायचा आणि आता सर्व मसाला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. तर इथे हे सर्व मसाले व्यवस्थित असे मिक्स करून झालेले आहे आणि आता गॅस बंद करायचा. इथे आपली मस्त अशी ही चविष्ट शेंगभाजी तयार झाली. तर मैत्रिणींनो, तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा. तर ही रेसिपी तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा, सगळ्यांना आवडेल. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.